आचार्यजी, खूप लोकांकडून ऐकलंय आणि यूट्यूबवर कॉमेंट्समध्ये पण वाचलं आहे की गीता वगैरेची आता गरज तरी काय आहे, संविधानच आजची गीता आहे. तर यावर काही सांगा.
100हून अधिक सुधारणा संविधानात झाल्या आहेत. 100हून अधिक अमेंडमेंट संविधानात झालेल्या आहेत. पण मला सांगा, गीतेमध्ये किती सुधारणा झाल्या आहेत? गीतेत असं का नाही केलं? हल्ली असं म्हणणं खूप चाललं आहे. काय बायबल, काय गीता, काय कुराण, आमचा धर्म तर आहे संविधान. मूर्खांनो. हे बोलणं म्हणजे असं आहे की ना तुम्हाला गीता माहिती आहे ना संविधान. गीता तर सोडाच, तुम्हाला संविधानातलं सुद्धा काही माहिती नाही. जर तुम्हाला खरंच संविधानाची थोडीफार जाण असती तर तुम्ही असं म्हणूच शकला नसता की गीतेची काय गरज आहे. आजचा धर्मशास्त्र म्हणजे संविधान. कधी साध्या बहुमताने तर कधी 2/3 बहुमताने संविधान बदलून टाकलं जातं. पण सांगा, गीता बदलली जाऊ शकते का? केशवानंद भारती केस झाली होती. त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं होतं की संविधानाच्या मूळ ढाच्याला वगळता बाकी सगळं काही बदलता येऊ शकतं. फक्त तोच एक भाग आहे जो कायम राहिला पाहिजे. बाकीचं सगळं का बदलू शकतो आपण? कारण आपणच ते बनवलंय, आपल्या मनाप्रमाणे, परिस्थितीप्रमाणे ते रचलं आहे. आणि कोणा एकेकाळी रचलेली ही गोष्ट कालसापेक्ष आहे, म्हणून तुम्ही ती गरजेनुसार बदलू सुद्धा शकता. जर तुम्ही हे बदलू शकत नाहीत, मग हे तर टिरनी ऑफ कॉन्स्टिट्यूशन झालं ना? कारण दुसऱ्यांनी बनवलेलं संविधान, त्यावर तुम्हाला चालावं लागत आहे. आयुष्य जर आपलं असेल तर संविधानही आपलंच असायला हवं ना? ज्यांनी ते बनवलं होतं त्यांनी त्यांच्या बुद्धीने ते बनवलं होतं. आपण त्यांना का अथॉरिटी मानायचं?
आणि जर कोणाची ऑथॉरिटी मान्यच करायची असेल तर मग ती गोष्ट गुलामगिरीहून वेगळी कशी ठरेल? इंग्रजांनी आपले नियम कायदे लादले तर आपण म्हणतो हे आम्ही बनवलेलं नाही. आणि 70 वर्षापूर्वी बनवलेले नियम जर अजूनही चालू असतील तर ती गोष्ट बरोबर कशी होईल? ते देखील आपण बनवले नाहीत ना? हा फरक आहे संविधानात आणि गीतेत. संविधान माणसाने बनवलं आहे, ते बदलता येऊ शकतं, बदललं जातं, बदलायला सुद्धा हवं. आणि संविधानाचा खरा उद्देश तर हा आपला समाज चालवणे, ही व्यवस्था चालवणे हा आहे. तुम्ही बघा, संविधानामध्ये एकदाही मी हा शब्द येत नाही. संविधान हे तुमच्या अंतर्गत आंतरिक जगाबद्दल बोलत नाही, त्यावर चर्चा करीत नाही. संविधान फक्त एवढं पाहतं की हा जो देश आहे तो थोडा व्यवस्थितपणे, नेटकेपणाने चालला पाहिजे. पण तुम्ही खुद्द कंट्री, देश नाही येत. तुम्ही तर तुमच्या मनात जगता आणि मन कसं चालेल हे मात्र संविधान सांगत नाही, हे गीता सांगते. मग सांगा, संविधान आणि गीता यांची तुलना कशी होऊ शकते? संविधान आणि गीता एक कसे होऊ शकतात? काय मूर्खपणाचं बोलणं आहे हे? संविधान हे देशासाठी असतं आणि गीतेतून राष्ट्रनिर्मिती होते. हा फरक व्यवस्थितपणे, नीटपणे समजून घ्या. देश हा राजनैतिक असतो, पण समजा देश जरी नसला तरीही राष्ट्र मात्र कधीच नाहीसं होत नाही. भारत हे राष्ट्र देशावर अवलंबून नाहीये. जेव्हा भारत देश म्हणून बनला नव्हता, राजकीयदृष्ट्या विभागलेला आणि पारतंत्र्यात होता, तेव्हा देखील भारत एक राष्ट्र म्हणून अस्तित्वात होता. देश तर 47 मध्ये जन्माला आलाय. कारण भारत राष्ट्राचा खरा आधार आहे गीता, वेदांत. म्हणून मला हे फार विचित्र वाटतं जेव्हा आपण म्हणतो राष्ट्रपती. एखादा व्यक्ती राष्ट्राचा पती कसा काय असू शकतो? खरे राष्ट्रपती कोणी असतील तर ते कृष्ण आहेत, उपनिषदांचे ऋषी आहेत, वेद आहे, वेदांत आहे. पण मला हे सांगताना अत्यंत दुःख होतंय की हा देश असा काहीसा बनवला गेलाय जो आजवर स्वतःच्या पायावर सुद्धा नीट उभा राहू शकलेला नाहीये. जे देश आपल्यासोबत स्वतंत्र झाले, आपल्यानंतरहून स्वतंत्र झाले, ते सगळ्या क्षेत्रात आपल्यापेक्षा खूप पुढे निघून गेले आहेत.
व्यक्ती नेहमी आधी येते आणि व्यक्तीपासूनच हा समाज बनतो, घडतो आणि जो ग्रंथ व्यक्तीबद्दल बोलेल तो सर्वश्रेष्ठ, सर्वोपरी आहे. संविधान तुम्हाला प्रेम काय आहे हे शिकवणार नाही. संविधानात लव हा शब्द किती वेळा येतो माहिती आहे का? किती वेळा येतो? मग तुम्ही जर संविधानावरच चालत राहाल तर प्रेम कसं शिकाल? हां, गीता मात्र तुम्हाला प्रेम शिकवू शकते. संविधान ही एका विशिष्ट स्तरावरची, पातळीवरची गोष्ट आहे आणि त्याच्या पातळीवर तो खूप चांगलाही असू शकतो किंवा खूप वाईटही असू शकतो. गीतेचा स्तरच वेगळा आहे. संविधान कितीही चांगलं असलं तरी ते गीतेच्या स्तरावरचं नाहीये. हा अंतर समजून घ्या. हा एक डायमेन्शनल फरक आहे. एक वस्तू पहिल्या मजल्यावर ठेवलेली आहे एका इमारतीत आणि दुसरी वस्तू 10व्या मजल्यावर ठेवलेली आहे. आता जी वस्तू पहिल्या मजल्यावर आहे ती जर पहिल्या मजल्याच्या छतापर्यंत जरी पोचली तरी ती किती उंची गाठेल? ती तर दुसऱ्या मजल्यापर्यंत सुद्धा पोहोचू शकणार नाही, कारण ती वस्तू पहिल्या मजल्यापुरतीच मर्यादित आहे. ती फार तर पहिल्या मजल्याच्या छतापर्यंत पोहोचू शकते आणि जी गोष्ट मात्र 10व्या मजल्यावर ठेवलेली आहे त्यात कितीही दोष असले तरी ती कुठे आहे? ती तिथून खाली जरी पडली तरी ती 10व्या मजल्याच्या फरशीवरच पडली आहे, पण तेव्हा देखील ती पहिल्या मजल्यावरच्या गोष्टीपेक्षा खूप वर आहे. भारतीय संविधान कितीतरी देशांच्या संविधानातून खूप गोष्टी घेऊन बनवलेलं आहे, पण गीता कुठून उधार घेतलेली नाहीये. केवळ सत्य हेच अमर आहे आणि बाकी सगळंच परिवर्तनशील, परिवर्तनीय आहे. गीता कधीच बदलणार नाही, बाकी सगळं परिवर्तित होईल. त्यामुळे उगाच तुलना करू नका. समजते का? कोणीतरी विचारलं होतं तेव्हा मी म्हणालो की देशभक्ती छोटी गोष्ट आहे, तुला जर करायचीच असेल तर राष्ट्रभक्ती कर आणि देश आणि राष्ट्र यातला फरक समजून घे.